गेले अनेक वर्ष ठेकेदारांनी ठाणे जिल्ह्यासह राज्यभर विकास कामे केले बिले अदा केली जात नाही उलट पक्षी इन्फ्रास्ट्रक्चर नावाने अचानक उगवलेल्या कंपन्यांना तत्काळ बिले अदा केली जात आहेत त्याचा निषेध करण्यासाठी राज्य कंत्राटदार महासंघाच्या वतीने मंगेश आवळे यांच्या नेतृत्वाखाली छत्री आंदोलन करण्यात आलंय राज्य सरकारच्या विविध विभागातील विकास कामे मार्गी लावणाऱ्या तीन लाखांहून अधिक कंत्राटदारांची नव्वद हजार कोटींची बिल थकली आहेत थकित बिलांची रक्कम मिळावी या यासाठी कंत्राटदारांनी आम्ही अनेकदा आंदोलन केली पाच फेब्रुवारी पासून काम बंद आंदोलन सुरू केलंय मात्र आतापर्यंत चार टक्के रक्कम अदा करण्यात आली तसेच इन्फ्रावाल्यांना कामही देतात आणि पैसेही देतात पण कंत्राटदारांना पैसेही देत नाही थकीत बिलाची रक्कम मिळावी यासाठी राज्य सरकारकडे पाठपुरावा करूनही फक्त आश्वासन दिलं जात आहेत त्याचा निषेध करण्यासाठी राज्य नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं यावेळेस आंदोलकांनी पाऊस नसतानाही हातात छत्र्या घेऊन इन्फ्रास्ट्रक्चर नावाच्या कंपन्या या पावसाळ्यात उभवणाऱ्या छत्रांप्रमाणे पावसाळा संपला की या छत्र्या अडकळीत बंद केल्या जातात हे माहीत असूनही वर्षानुवर्षे राज्यात विकास कमी करणाऱ्या कंत्राटदारांना बाजूला सारून या नव्या कंपन्यांना कामे देऊन बिले अदा केली जात असल्याचं हे छत्री आंदोलन केल्याचं सांगितलंय दरम्यान जानेवारी दोन ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत राज्य सरकारने सुमारे दीड लाख कोटींची कामे नियमबाह्य पद्धतीने वाटले त्यावेळी अर्थ विभागाचीही परवानगी घेतली गेली नव्हती त्यामुळे सध्याची परिस्थिती उद्भवली राज्यातील विविध विभागात झालेल्या विकास कामांच्या देयकांची कोटी रुपयांची थकीत रक्कम तातडीनं मिळावी राज्य सरकारने कोणत्याही विभागाचे विकास काम खर्चाची आर्थिक तरतूद करूनच मंजूर करावे विकासकामे करताना संबंधित कंत्राटदारास संरक्षण देण्याचा कायदा करावा शासनाने सर्व विभागांच्या छोट्या कामांचे एकत्रीकरण करून एकच मोठी निविदा काढणे तातडीनं बंद करावे तर सार्वजनिक बांधकाम विभाग जिल्हा परिषद जलसंपदा जलसंधारण नगर विकास या खात्यांमधील कामांचं वाटप अभियंत्यांना नियमानुसार अशा विविध मागण्यांसाठी आज निषेध आंदोलन करण्यात आलाय या आंदोलनात अनिल नलावडे बाळकृष्ण ठाकरे चेतन शिंदे मिलिंद साठे हर्षद गंथे प्रवीण बाहेती मनुरकर सबकाळ सरोदे हांडे बावीसकर दर्शना शिंदे रवी मालुसरे आदी कंत्राटदार सहभागी झाले होते या ज्या काळ्या छत्र आहेत या इम्फ्रावाल्यांच्या छत्र आहेत जसं पावसाळ्यामध्ये आपल्या छत्रे उगवले जातात लाकडावरती भूमीवरती त्या प्रकारच्या ह्या इंफ्रावाल्यांच्या छत्र आहेत की ज्यांच्यासाठी सत्तावन्न हजार कोटीची आता नवीन पुरवण्यांची मागणी या सरकारने पटलावरती ठेवलेली आहे आता अधिवेशन चालू आहे आमची सरकारला मागणी आहे की बाबा ना आमची नव्वद हजार कोटीची देयकं बाकी असताना तुम्ही हे सत्तावन्न हजार कोटीची हे नवीन मागण्या कशासाठी मागवल्या तुम्हाला आणि जर तुम्हाला आमच्यासारख्या कंत्रादारांची जर देयकं द्यायची नसतील तर तुम्हाला कितीची सत्तावन्न हजार कोटीची करू नका मला तर म्हणणं आहे की तुम्ही वीस पन्नास हजार मिलियन डिलर कितीची ट्रिलियनची करा परंतु पहिला आमची देयक तर द्या ती देयक तुम्ही देऊ शकत नाही आहात आणि तुम्ही कशाला विकासाचं पर्व सांगता हे विकासाचं पूर्ण पर्व पूर्णपणे खोटं आहे ह्या जमिनीवरती धरातावरती अशी कुठलीही परिस्थिती नाही आहे सर वारंवार आंदोलन करून तोडगा निघत नाही सरकार कुठे तुम सरकार तुमच्याकडे दुर्लक्ष करते नाही शंभर टक्के सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करते मागच्या वेळीसुद्धा ह्या राज्याचा केंद्रबंधू माननीय एकनाथ शिंदे साहेब होते ते आपल्या ठाण्यातले होते आम्ही त्यांच्याकडे वारंवार विनंती केली आत्तासुद्धा आज आपल्या ठाण्याचे जे केंद्रबिंदू होते माननीय एकनाथ शिंदे साहेब आहेत उपमुख्यमंत्री राज्याचे आहेत आम्ही त्यांना विनंती करून करून दमलो आम्ही आता परवण मंत्री आहेत तेव्हाचे बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब होते त्याच्या अगोदरचे सगळे मंत्री कपिल पाटील आपले केंद्रीय मंत्री होते या ठाणे जिल्ह्यातल्या नव्वद ते पंच्याण्णव टक्के आमदार खासदार हे महायुतीचे असताना सुद्धा आम्ही विकासाची कामं त्यांच्याच तिकडे करतो आहे ना त्यांनीच सुचवलेली कामं करतोय मग आम्हाला निधी का मिळत नाही आहे तेच तर मोठं गोड बंगाल आहे की आम्हाला निधी न मिळण्याचं कारणच समजत नाही आहे परंतु ह्याचबरोबर जर तुम्ही इन्फ्रावाल्यांची जर बघाल तर इम्फ्रावाल्यांना बरोबर वेळेत पैसे मिळत आहेत म्हणजे ह्याचा अर्थ असा आहे की इम्फ्रावाल्यांना तुम्ही फक्त जगवताय आणि ज्यांनी खरोखर या रस्त्यावरती कामं केलेली आहेत ज्यांनी खरोखर या इमारतींची कामं केली आहेत त्यांची दुरुस्तीची कामं केलेली आहेत त्यांना अजूनही निधी मिळालेला नाही मी तुम्हाला एक आवर्जून या बाबतीमध्ये एक खूप महत्त्वाचा गंभीर विषय सांगतो इथे बाजूलाच आपले पोलीस वसत आहेत त्या पोलिसांच्या इमारतीची दुरुस्ती आम्ही केलेली आहे आम्हाला सांगायला अजून हवं वाटतं की त्याच्यासाठी मंदिरसुद्धा या शासनाने दिलेली नाही आहे या प्रकारची आज परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि ह्या बाबतीमध्ये मी सरकारला अजूनही गर्बीत इशारा देतो आहे की ह्या सरकारने आम्हाला शेतकऱ्यांसारख्या आमची आत्महत्या करावी असं ते जाणून बुजून आम्हाला ती वेळ आणून देतात का की जेणेकरून तशी जर वेळ निर्माण झाली तर आज आमचे नव्वद हजार आज आज कोटीची देयकं ते देणार नाहीत आमच्या घरी आमच्या पात्रतेनुसार एक लाखाचा पाच लाखाचा दहा लाखाचा चेक ते देऊन टाकतील आणि आमची बोलवण करतील परंतु ह्या सरकारला मी सांगतोय की मायबाप सरकार हो तुम्ही कितीही अत्याचार करा आम्ही मागे हटणार नाही आम्ही आमची तुमच्याकडनं देणी वसूल केल्याशिवाय राहणार नाही अधिवेशनामध्ये आम्ही वारंवार विरोधी नेते असतील इतर जण असतील त्यांच्यामार्फत आम्ही आवाज उठवतच आहोत ते आमचा आवाज उठवत आहेत परंतु मला एक समजत नाही आम्ही जी कामं करतो शासनाचीच करतोय ना जर आम्ही शासनाची कामं करतो तर शासनाच्या मार्फत कितीची थकबाकी आहे हे शासनाकडे कळवलेलं आहे मग शासन का देत नाही आहे म्हणजे ह्याच्यामागे कुठेतरी काहीतरी वेगळ्या प्रकारचं गोडबंगल आहे हे यातनं स्पष्ट दिसून येते